नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव विकास, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मुंबई उच्च न्यायालय यांच्याकडून जर बघितलं आपण तर वाहन चालक या पदासाठी पदभरती निघालेली आहे. आता बघा, यामध्ये शैक्षणिक पात्रता काय लागते, तसंच निवड प्रक्रिया कशा प्रकारे होते, वयोमर्यादा किती लागते आणि लास्ट डेट किती आहे फॉर्म भरण्याची, संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि खूप मोठी सुवर्ण संधी आहे, जे कोणी विद्यार्थी ज्यांच्याकडे ड्रायव्हिंग लायसन्स उपलब्ध आहे त्यांच्यासाठी मी सांगत आहे. म्हणून ज्या कोणी विद्यार्थ्यांकडे आहे त्यांनी ही जाहिरात जी आहे ती संपूर्ण बघा आणि जी माहिती आहे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, मुंबई उच्च न्यायालय यांच्याकडून जर बघितलं तर जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याबद्दल जर बघितलं आपण पदाचे नाव तुम्ही इथं बघू शकता वाहन चालक. आणि एकूण रिक्त पदे जर बघितलं आपण सध्या स्थितीत रिक्त असणारे पदे जे तीन आहेत आणि पुढील दोन वर्षात रिक्त होणारी पदे आठ आहेत, म्हणजे टोटल जे पदे आहेत ते रिक्त अकरा आहेत. निवड यादी जे एकूण पदे अकराची लागणार आहे. आणि तुम्ही इथं सॅलरी बघणार आहे, म्हणजे की वेतन श्रेणी इथं दाखवल्या गेलेली आहे एस टेन नुसार एकोणतीस हजार दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे आणि भत्ते पण तुम्हाला दिल्या जाणार आहे जे की मिळत असतात सर्वांना. त्यानंतर जर बघितलं आपण तर चाचणीसाठी मुलाखतीसाठी उमेदवारास स्वखर्चाने हजर राहावे लागेल, जे की बघा तुम्हाला जर म्हणजेच की एक्झामसाठी आणि मुलाखतीसाठी हजर राहावे लागणार आहे. त्यासोबतच बघा इथं पात्रताबद्दल माहिती दिलेली आहे की पात्रता काय लागणार आहे. तर बघा, उमेदवार कमीत कमी एस एस सी दहावी किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असावा. बघा, किमान पात्रता जर बघितली आपण तर दहावी मागितल्या गेलेली आहे. त्यासोबत जर बघितलं आपण तर उमेदवारात जे आहे मराठी व हिंदी भाषा लिहिता, वाचता व बोलता येणे आवश्यक आहे. आणि जाहिरात प्रसिद्धीच्या तारखेस उमेदवारांचे वय किमान एकवीस वर्ष व कमाल अडतीस वर्ष असावे. बघा, किमान म्हणजेच की वय जे सांगितलेलं आहे ते एकवीस वर्ष आणि कमाल जे आहे ते अडतीस वर्ष, म्हणजेच की मॅक्झिमम जे अडतीस वर्ष आणि मिनिमम मिनिमम एकवीस वर्ष वय मर्यादा इथं सांगितले गेलेली आहे. आणि मागासवर्गीय उमेदवारासाठी जर सांगितलं तर पाच वर्षे सूट मिळते, म्हणून की त्रेचाळीस वर्षापर्यंत राहणार आहे. आता बघा, चार नंबर पॉईंटला बघा यामध्ये काय सांगितलेलं आहे की उमेदवाराकडे जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांकास व त्यानंतर मोटार वाहन अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी प्रमाणे वैध व कार्यरत असा किमान हलके वाट मोटर वाहन म्हणजेच की एल एम व्ही चालवण्याचा परवाना ड्रायव्हिंग लायसन्स असावा. म्हणजेच की तुमच्याकडे किमान एल एम व्ही म्हणजेच की याचं जर तुमचं लायसन्स असायला हवं. त्यानंतर जर बघितलं आपण की उमेदवारास अर्ज करण्याच्या तारखेस किमान तीन वर्ष हलके आणि किंवा जड मोटर वाहन चालवण्याचा अनुभव असावा. यामध्ये तुम्हाला अनुभव मागितलेला आहे तीन वर्षाचा. उमेदवाराचा वाहन चालविण्याचा पूर्व कार्यकाळ रेकॉर्ड स्वच्छ असावा, म्हणजेच की बघा तुम्ही जो रेकॉर्ड आहे तुमचा तो तुमचा स्वच्छ असायला हवा. उमेदवारास मोटर वाहनाची देखभाल व सर्वसाधारण दुरुस्तीचे ज्ञान असणे आवश्यक आहे. उमेदवारास मुंबई शहराची स्वाभाविक रचना, टोपोग्राफी माहीत असावी. त्यानंतर बघितलं तर उमेदवार शारीरिकदृष्ट्या सदृढ आणि निर्व्यसनी असावा. यामध्ये सविस्तर माहिती जी आहे तुम्हाला उमेदवारास काय काय लागणार आहे आणि कशा प्रकारे असणार आहे यामध्ये दिलेली आहे, मी जी की तुम्हाला वाचून सांगितली. आता बघा, पात्र उमेदवाराकरिता अटी यामध्ये सांगितलेलं आहे की काय काय लागणार आहे. तर बघा, त्याचे चारित्र्य किंवा आणि वर्तणूक चांगली असावी, तो करार करणे सक्षम असावा, म्हणजेच की आणि तुमच्यावर कोणता गुन्हा दाखल नसावा. गुन्हा जर दाखल असेल तर त्यामध्ये तुम्हाला सांगावे लागेल कशा प्रकारे तुमच्यापर्यंत गुन्हा दाखल आहे. आणि सर्वात महत्त्वाचं जर बघितलं आपण तर ऑनलाईन अर्ज भरण्याचे शुल्क किती लागणार आहे. तर बघा, अर्जदाराने ऑनलाईन अर्ज करताना शुल्क पाचशे रुपये भरणे आवश्यक आहे, जे की सर्व प्रवर्गासाठी बंधनकारक राहणार आहे. अर्ज शुल्क भरल्याशिवाय अर्जदाराचे अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत.
आणि भरलेले शुल्क कोणत्याही परिस्थितीत परत केले जाणार नाहीत. बघा, ही जी आहे ते नॉन रिफंडेबल आहे, म्हणजेच की परत मिळणार नाही. तुमची जे फी आहे ती परत मिळणार नाही, यामध्ये क्लिअरली मेन्शन केलेलं आहे. आता बघा, अर्ज करण्याची पद्धत यामध्ये सांगितली गेलेली आहे की कशा प्रकारे अर्ज सादर करायचा आहे. तर बघा, ही जी तुम्हाला वेबसाईट दिसून येत आहे Bombay High Court dot nic dot in या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही अर्ज स- भरू शकता. आता जर बघितलं आपण तर बघा, ऑनलाईन अर्ज पद्धतीने जे तुम्हाला अर्ज करायचा आहे, आता पंचवीस चार दोन हजार पंचवीस पासून याचे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे आणि नऊ पाच दोन हजार पंचवीस हे याची शेवटची तारीख राहिलेली आहे. बघा, दिवस खूप कमी राहिलेले आहे. ज्या कोणी विद्यार्थ्यांनी अजून पण फॉर्म भरले नसतील तर त्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. आणि कशा प्रकारे तुम्हाला फॉर्मॅट दिलेला आहे, तर बघा, फोटो तुम्हाला म्हणजेच की अपलोड कशा प्रकारे करायचा आहे इथे संपूर्ण माहिती इथं दिलेली आहे. संपूर्ण माहिती तुम्ही इथं वाचून घेसाल. ही जी पी डी एफ आहे माझ्या Telegram चॅनलला दिलेली आहे, त्यावरून तुम्ही बघू शकता. आता बघा, निवड प्रक्रियेबद्दल इथं माहिती दिलेली आहे की आलेल्या अर्जांची छाननी केल्यानंतर अल्पसूचीप्रमाणे पात्र उमेदवारांना खालील निवड प्रक्रियेस सामोरे जावे लागेल. आता बघा, सर्वात अगोदर जर बघितलं आपण तर अर्जाची प्रक्रिया कशा प्रकारे होणार, तर निवड यादी लागेल कशी. बघा, तुमची अर्जाची छाननी केल्यानंतर बघा तुम्हाला चाचणीसाठी बोलवण्यात येणार आहे. आता बघा, चाचणी जर बघितलं आपण तर लेखी परीक्षा वीस गुणासाठी इथं दाखवल्या गेलेली आहे, जे की तुम्ही objective type multiple choice question राहणार आहे. यामध्ये तुम्हाला कोणकोणते प्रश्न विचारले जाणार आहे, तर बघा, वाहनांची देखभाल व किरकोळ दुरुस्तीविषयक ज्ञान, मुंबई शहर व त्यालगतची महत्त्वाची स्थळे व रस्त्याची माहिती आणि सामान्य ज्ञान अशा प्रकारची तुम्हाला लेखी परीक्षा वीस मार्काची राहणार आहे. आणि उत्तीर्ण गुण तुम्हाला किमान सात मिळवायचे यामध्ये इथे मेन्शन केलेला आहे. आता पूर्वानुभव म्हणजे की अनुभव असेल तर दहा गुणांची तुम्हाला इथे दिलेली आहे, म्हणजेच की दहा गुण तुम्हाला मिळतील. आणि मोटार वाहन परीक्षा प्रादेशिक परिवहन कार्यालय अधिकाऱ्यामार्फत दहा गुण म्हणजेच की उत्तीर्ण गुण जे तुम्हाला सात मिळवायचे आहे. आणि तोंडी मुलाखतचे दहा गुण आहे आणि निवड प्रक्रियेचे एकूण गुण जे आहेत ते पन्नास गुण होतात आणि तुम्हाला किमान जे आहे पंचवीस गुण उत्तीर्णासाठी मिळवायचे आहेत. यामध्ये संपूर्ण माहिती ते दिलेली आहे. आणि वरील सर्व परीक्षेसाठीचे वेळापत्रक मुंबई उच्च न्यायालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येणार आहे, जे की तुम्हाला वरती दिली दिसून येणार आहे. आणि बघा, ज्या उमेदवारांना मुलाखतीकरिता बोलवण्यात येईल त्यांनी खालील कागदपत्रांच्या प्रमाणित केलेल्या छायांकित प्रती त्यांच्या मूळ प्रमाणपत्रासह पडताळणीसाठी मुलाखतीच्या वेळी सोबत आणाव्यात. बघा, हे जे डॉक्युमेंट आहे तुम्हाला मुलाखतीसाठी लागणार आहे, जे की तुम्ही इथं वाचू शकता आरामात, जे की इथं संपूर्ण जे माहिती आहे म्हणजे की जेव्हा तुमची मुलाखतीसाठी तुम्हाला बोलवल्या जाणार तेव्हा तुम्हाला हे डॉक्युमेंट लागतील, यामध्ये जे मेन्शन केलेलं आहे. लवकरात लवकर तुम्ही अर्ज करून घ्या. आणि बघा, ही जी तुम्हाला निवड प्रक्रिया म्हणजेच की याची तुम्हाला लेखी परीक्षा होणार आहे, याची तुम्ही तयारी चालू ठेवा. आणि जर तुम्हाला याची जर तयारी चालू ठेवण्याआधी जर बघितलं तुम्हाला जर याची जर प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर पाहिजे असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, मी तुम्हाला प्रोव्हाइड करेल. तर बघा, अशा प्रकारची आजची माहिती होती. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि जर काही अडचण असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून मी तुमचे उत्तर देऊ शकेल. तर भेटूया आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.